इरिगेशनचं जे सेक्टर आहे याच्यात तर पाथ ब्रेकिंग काम झालेलं आहे. म्हणजे वैनगंगा नळगंगा योजना जिला आम्ही मान्यता दिली आणि आता त्याचं सगळं टेंडर आमचं फर्स्ट फेजचं निघालं आहे. याच्यामध्ये आपण जवळपास 67 TMC पाणी हे विदर्भामध्ये आणतोय. 10 लाख एकर जमीन विदर्भातली ही वाहून जाणारं पाणी आणल्यामुळे नदीजोड योजनेतनं ओलिताखाली येणारे. आणि हे सगळे जिल्हे कुठले आहेत? 100% ज्या ठिकाणी दुष्काळ आहे. यासोबत कालच मराठवाड्यामध्ये जे काही पश्चिमी वाहिन्यांचं पाणी समुद्रात वाहून जातं ते पाणी मराठवाड्यामध्ये 55 TMC गोदावरीच्या तुटीच्या खोऱ्यात आणून गोदावरीच्या खोऱ्यामधनं पाणी हे सगळीकडे नेण्याच्या संदर्भातल्या योजनेला आम्ही मान्यता दिली. त्यासोबत गिरणा खोऱ्यामध्ये नारपारचं 10 TMC पाणी त्याला आम्ही काम सुरू करतोय त्याचं. म्हणजे मी तर असं म्हणतो की जे मी गेले 10 वर्ष बोलत होतो, या पिढीने दुष्काळ पाहिला, पुढच्या पिढीला पाहू देणार नाही, आज ती परिस्थिती आम्ही आणली. आणि एवढंच नाही तर दुसरीकडे सांगली आणि कोल्हापूर या ठिकाणी जो सातत्याने पूर येतो, पुराचं पाणी डायव्हर्जन कॅनलनी त्या ठिकाणी दुष्काळी भागात नेण्याच्या योजनेलाही मान्यता मिळाली आणि वर्ल्ड बँकेने 4000 कोटी रुपये देखील त्याला दिले. त्यामुळे लाडकी बहीण योजना ही तर आमची आहेच, ही सोशल सेक्टरची योजना आहे, पण शाश्वत विकासाच्या योजना देखील इतक्या मोठ्या प्रमाणात आम्ही गेल्या 1.5-2 वर्षात केलं.
त्याला तुम्ही लाडकी, मग त्याला लाडका शेतकरी नाव द्यायला पाहिजे होतं ना.
<laughs>
लोक बोलतात ना, बहीणच लाडकी काय, शेतकरी नाही का?
शेतकरी पण लाडका आहे आणि शेतकरी माणूस थोडी असतो, बायका पण असतात, त्या लाडक्या बहिणी आहेत ना आमच्या.
हा.